Women's empowerment fun fair event दोन हजार पंचवीसचं आयोजन ॲडव्होकेट हनी खिवसरा नारायणी यांच्या वतीनं रॉयल हेरिटेज गंजमाळ नाशिक येथे जागतिक महिला दिनानिमित्त लघु गृहउद्योग करणाऱ्या होतकरू महिलांसाठी women's empowerment fun fair event दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये लघु गृहउद्योग करणाऱ्या महिलांसाठी एक स्टेज म्हणून खाद्यपदार्थांचे स्टॉल लावून पदार्थांची विक्री करणाऱ्या महिलांना एक नवीन प्लॅटफॉर्मसह नवीन ग्राहक आणि सर्वांच्या सोबतीनं व्यवसाय करून आपली प्रगती कशी करावी हा उद्देश असून असे मार्गदर्शन उपस्थित मान्यवरांच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी डॉक्टर करिश्मा लुणावत यांच्या वतीनं महिलांमधील हार्मोन्सच्या बदलानंतर होणारा मानसिकतेवर परिणाम यावर मार्गदर्शन करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रश्मिताई हिरे बेंडाळे आणि ॲडव्होकेट श्यामला दीक्षित हे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा ॲडव्होकेट हनी खिवसरा नारायणी यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. प्रसंगी ॲडव्होकेट ज्योती आहुजा, रेखा खिवसरा, सुचिता नारायणी, अक्षता देशपांडे यांच्यासह पस्तीस उद्योजिका महिलांना प्रमाणपत्र आणि रिटर्न गिफ्टनं सन्मानित करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी हर्षल खिवसरा, केतन रहेजा, प्रथमेश नारायणी आणि अँकर वृषाली तायडे यांचे महत्त्वाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाला आलेल्या महिलांसाठी स्वादिष्ट अल्पोपहाराची व्यवस्था देखील करण्यात आली.
जागतिक महिला दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. खरं तर मी काही इंट्रोडक्शन्स मिस केले, पण जेवढे पण मी ऐकले, तुमचा एक्सपिरियन्स असेल, वेगवेगळ्या फील्ड्समधनं आज तुम्ही इथे आलेले आहेत. हनीने खूप चांगलं इनिशिएटिव्ह इथे घेतलं आहे की तिने सगळ्या वुमन एंटरप्रिनर.
मागचा अख्खा वर्ष मी सगळ्या कॉलेजेसमध्ये जेंडर इक्वॅलिटी या विषयावर बोलत होते आणि काही ठिकाणी सांगावं लागत होतं का जेंडर इक्वॅलिटी पाहिजे आता आपल्याकडे. कारण असं आहे की सहज.
वो चीज़ तो हमारा ब्रांड नेम रजिस्टर कैसे करना है, ये चीज़ मैंने सीखी। टू रजिस्टर your trademark और अपना लोगो बनता है, जैसे एडवोकेट का लोगो वो होता है, तो वैसे हर एक चीज़ का एक लोगो रहता है। वो लोगो हमारे नाम पे कैसे रजिस्टर करना है, वो ब्रांड नेम हमारे नाम पे कैसे रजिस्टर करना है, ये चीज़ सब ऑनलाइन थी। एंड ये मेरा नसीब था कि सारी चीज़ें ऑनलाइन है तो वो चीज़ कर सकते हैं हम घर बैठे बैठे। वो चीज़ सीखी। Then I started taking online clients, pan India काम किया, पुणे हो, नासिक हो, नांदेड़ हो, सब जगह से क्लाइंट्स जमा कर करके ऑनलाइन रजिस्ट्रेशन चालू कर दिया कोरोना में।
सेकेंड वॉज मेरा टारगेट था कॉपीराइट रजिस्ट्रेशन. हमारा कोई भी सॉफ्टवेयर, मेरा काम कोई कॉपी ना करे, उसकी वजह से हम कॉपीराइट करते हैं. वहां से मैंने
ब्रांडिंग करनी है या फिर कोई भी जो है वो प्रिंटिंग रिलेटेड जो चीज़ें रहती हैं, इनविटेशंस रहते हैं, एनी काइंड ऑफ थिंग जो भी आपको जो है वो बनवानी है. आज जैसे कि अ, जितनी इंपॉर्टेंट माउथ एडवर्टीजमेंट रहती है ना आज.
चार वर्षाचा अनुभव आहे. माझ्या दोन ब्रँचेस आहेत, एक द्वारका काठे गल्लीमध्ये आणि सेकंड लेखानगर. अ, तर माझ्या ॲडव्हान्स कॉस्मेटिक ट्रीटमेंट्समध्ये ऑल स्किन आणि हेअरच्या ॲडव्हान्स म्हणजे पिगमेंटेशन, ॲक्ने, पिंपल, स्किनचा प्रॉब्लेम, हेअर लॉस, डॅन्ड्रफ ह्या सगळ्या advance treatments skin hair laser through होतात.
हार्दिक शुभेच्छा. आजचा कार्यक्रम माझ्यासाठी फारच विशेष आहे, कारण मुळात मला विमेन एम्पॉवरमेंट इतक्या मोठ्या प्रमाणात दिसते आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे माझी आई पहिल्यांदा आज एखाद्या कार्यक्रमात माझ्यासोबत आली आहे. सगळ्यात मागे माझी आई बसलेली आहे. आणि म्हणजे मी कुठेही गेली, अगदी नाशिकमध्ये किंवा महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राबाहेर कुठेही मी रिप्रेझेंटेशन केलं, तर माझी आई माझ्यासोबत कोणत्याच कार्यक्रमात आली नाही. पण आज ती पहिल्यांदा म्हणाली की ठीक आहे, महिला दिनाचा कार्यक्रम आहे, तर सगळ्या महिलांमध्ये म्हणून मी त्या कार्यक्रमाला येते.
Thank you all the women and all the dignitaries for coming and supporting me for this event. I hope this motto of mine will continue forever. All the dignitaries for coming. Thank you, my mother, mother-in-law, who supported me throughout this event. The only motive of selling the business is to create a relationships. And I tried my best to connect with each other, to make women connect e- with each other and build a good relationships. Thank you so much.
International women's डेच्या ह्या शुभमुहूर्तावरतीच म्हणजे बरेचसे कार्यक्रम संपूर्ण नाशिकमध्येच नाही तर महाराष्ट्रभरात चालत आहेत आणि ज्यावेळेला अशा यंग एंटरप्रिन्युअर्स आपल्यासमोर येत आहेत, ज्यावेळेला लघु उद्योजिका एकत्र येऊन काहीतरी करतात, त्यावेळेला नक्कीच मला असं वाटतं की हा बदल नाशिकसाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी खरंच खूप चांगला आहे, कारण छोट्या छोट्या उद्योगांच्या माध्यमातून आज नाशिकची इकॉनॉमीसुद्धा वाढेल आणि जर महिला याच्यातनं पुढे येत असतील तर अर्थातच सक्षमीकरण वाढेल आणि एकत्रित होऊन आपण सगळेच एक चांगला बदल आपल्या नाशिकसाठी आणि महाराष्ट्रासाठी बघू शकतो. म्हणून मला असं वाटतं की हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे आणि असेच उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रभरात, भारतात व्हावे एवढीच आशा.
हनी नारायणी मैम को बहुत बहुत thank you बोलना चाहूँगी कि जिन्होंने ये प्रोग्राम ऑर्गेनाइज़ किया और हम सारे वुमेंस को जो भी एम्पावरमेंट है उनका, जो उनके अंदर की क्वालिटी है, उसे उजागर करने का मौका दिया है. Thanks a lot, thank you.
Hello, मी वृषाली तायडे आणि आज हनी इराणीने आयोजित केलेल्या कार्यक्रमाला मी आली आहे. आजचं अ, मी होस्टिंग केलं आणि मला खूप आनंद होत आहे. वेगवेगळ्या वर्टिकल्समधल्या महिला आज आलेल्या, त्यांच्या छोट्या उद्योगांना आज आपण सपोर्ट केला and I am very happy to host this event. Thank you so much.
Advocate Pushpa Dhawale. आज इथे महिलांना उद्योगामध्ये जे काही कौशल्य किंवा जे काही प्लॅटफॉर्म इथे निर्माण करून दिले गेलेलं आहे, त्याबद्दल मी ॲडव्होकेट हनी नारायणी यांचे आभार मानते. महिलांना एक वेगळं प्लॅटफॉर्म हवं असतं आणि ते प्रत्येक क्षेत्रात मिळत मिळेलच असं नाही, परंतु ह्या माध्यमातून एक छोट्या छोट्या ज्या महिला उद्योगा उद्योजिका आहेत त्यांना एक सुंदरसं प्लॅटफॉर्म हनी नारायणीनी उपलब्ध करून दिलेलं दिलेलं आहे. त्याबद्दल मी तिचे मनपूर्वक आभार मानते आणि मलाही यामध्ये सामील केलं त्याबद्दल मी तिचे मनपूर्वक धन्यवाद मानते. Thank you.
हनी मॅडमनी आजचा जो प्रोग्राम घेतला महिला दिनानिमित्त, तो प्रोग्राम खूप सुंदर झाला. त्याच्यामुळे आम्हाला खूप गायडन्स मिळालं, खूप प्रेरणा मिळाली. खूप खूप धन्यवाद हनी मॅडम. असेच प्रोग्राम तुम्ही वारंवार घेत जा आणि आम्हाला सगळ्या महिलांना प्रोत्साहन देत जा. धन्यवाद मॅडम, तुमचं मनापासून धन्यवाद.
नाव खुशबू के केकान आहे. मी ह्या इव्हेंट आज अटेंड केलेला आहे वुमेन्स डेच्या निमित्ताने. हा इव्हेंट खूप चांगला होता. मला खूप नवीन गोष्टी शिकायला भेटल्या आणि खूप नवीन नवीन बायकांशी मी भेटली, ज्यांचे नवीन नवीन उद्योग मी बघितले. सो मी खूप thank you आहे मा.
I am Mona Paryani. मैं हिरन नारायण के थ्रू यहाँ आई, इस इस प्लेटफॉर्म पर आई हूँ। महिलाओं का ये प्रोग्राम बना है, बहुत ही सराहनीय है। इनके थ्रू हम लोगों को अब ये जो बिजनेस हम लोग कर रहे हैं, उनको बहुत ही प्रोत्साहन मिल रहा है और आगे ग्रोथ हो रही है। Thank you everyone.
Sanjay Hire, Arvachin Maharashtra, Nashik.